काउंटिंगचं तयारी पूर्ण झालेली आहे. आम्ही कलेक्टर साहेब जसं सांगितलं आहे, पूर्ण पोलीस प्रशासन आम्ही बंदोबस्त प्लॅन काढलेले आहे. याच्यामध्ये न- चारशे पन्नास कर्मचारी आणि पन्नासच्या वरती अधिकारी, टोटल एक पाचशेच्या वरती आमचं police force plus reserve police force सगळं बंदोबस्त प्लॅन झालेले आहे. अ, तीन तारखेला रंगीत तालीम पण आहे. अ, प्रत्येक अ, न- ठिकाणी आमचा पोलीस फोर्स असणार. खास करून आम्हाला अ, अ, तीन लेअरमध्ये सिक्युरिटी आम्ही अ, तिथं ठेवलेले आहे. इनर रिंगमध्ये S R C R P F आहे, एस आर पी एफ आणि जिल्हा पोलीस असं सिक्युरिटी आम्ही अरेंजमेंट केलेलं आहे. प्रत्येक कॉर्नरमध्ये C C T V coverage आहे. सी सी टी व्ही रूममध्ये पण आमचं लोक असणार. अ, खास करून अ, जसं कलेक्टर साहेबांनी सांगितले, मोबाईल फोन्स अलाउड नाही आहे. आम्ही ते स्ट्रिक्टली चेक करणार आहे. आणि बाहेर पार्किंग पार्किंगसाठी आम्ही मॅप करून देणार आहे. जे अ, जे वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीज असतील आणि पत्रकार आणि बाकी पब्लिक ज्यांना अलाउड आहे अ, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पार्किंगचं सुविधा पण केलेली आहे. आणि खास करून आम्हाला अ, सगळं व्यवस्थित तयारी आम्ही केलेली आहे. धन्यवाद.